नमस्कार शेतकरी मित्रांनो, GAVTI FARM या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लाल जास्वंदीवरती पिवळी जास्वंद हा कलम करून पा पाहणार आहोत. तर कशा पद्धतीने कलम करायचा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, हा कलम करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार, तर आपण बघू शकता की आपण पिवळ्या कलरची एक फांदी घेतलेली आणि जे आपलं गावरान लाल कलरचं रोपटं आहे ते एक रोपटं आहे. यामध्ये ब्लेडचा वापर देखील केला पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट कलमपट्टी देखील आपल्याला लागत असते. तर सर्वात प्रथम आपण जी बी आपली पिवळ्या कलरची फांदी, ती फांदी अगोदर ती आपण तयार करून घेऊ. तर काय करायचं, तर खालच्या साईडचे पानं आहेत ते पूर्णपणे बुडातून आपण काढणी करून घ्यायची त्याची, कारण की आपल्याला काप घेण्यासाठी अडचण होत असते. अशा पद्धतीने आपण ब्लेडच्या सहाय्याने करून घ्यायचे. आता वरच्या साईडला काय करायचं, तर वरच्या साईडला आपण जे पान आहेत आपले ते पूर्ण न कट करता अर्ध्या देठातून कट करायचे. वरचा भाग देखील आपण काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अर्धे पानं हे बुडक्यातून आपण कट करून घ्यायचे. काडी कशी निवडायची, तर काडी ही पाच ते सहा सेंटीमीटर लांबीची पाहिजे आणि पेन्सिलच्या आकाराची काडी असणे हे योग्यच आहे. लहानात लहान आणि मोठ्यात मोठे देखील जमत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने काडी निवडायची. जास्त प्रमाणात जर मोठी काडी झाली तर काडी आपण कट करून घ्यायची. अशा पद्धतीने काडी निवडल्यानंतर आपण तिचा भी आकाराचा काप घ्यायचा आहे. काप हा आंबा कलम करतो त्याप्रमाणे घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही ब्लेडचा वापर करा, कारण की ब्लेडचा वापर केल्यानंतर आपल्याला काप घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते. अशा पद्धतीने आपण व्ही आकाराचा काप घ्यायचा आहे. काप हा साधारणपणे दोन सेंटीमीटरच्या वरती घ्यायचा आहे, कारण की चिटकण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने काप घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, तर जे बी आपलं मातृवृक्ष म्हणजे ज्या झाडावर आपण झाडाची लागवड केली तर खालच्या साईडचे आपण फांद्या किंवा पानं हे पूर्णपणे आपण त्याची काढून घ्यायचे. आता बघू शकता आपण अशा पद्धतीने आपण पानं काढायला चालू आहेत. खालच्या साईडला भरपूर प्रमाणामध्ये त्याला जे नवीन पालवी आणि फांद्या भरपूर प्रमाणात फुटत असतात. हा देखील कलम प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे, कारण की एकाच झाडावरती आपल्याला दोन कलरची फुलं हे मिळतात. कारण की बोडक्यापासून देखील आपल्याला एक नवीन पालवी फुटते आणि वर जे कलम केलं आपल्याला त्यापासून देखील पालवी फुटते. तर आपण काय करायचं, आता मधोमध आपण काप करून घ्यायचा आहे. काप जरा सावकाश घ्यायचा, कारण की आपल्याकडून वरची साईड पूर्णपणे छलून निघली होती, त्यामुळे आपण डबल काप करून खालच्या साईडला नंतर काप घेतलेला आहे. तर काप घेते वेळेस अशा पद्धतीने आपण माप घ्यायचं. माप घेण्यासाठी आपल्याला काप बघू शकता आपली एक चूक झाली, त्यानंतर आपण छाटणी करून नंतर काप घेतला आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने काडी ही खोसून घेतलेली. खोसून घेतल्यानंतर कलमपट्टी ही चांगल्या पद्धतीने त्याची बांधणी केली पाहिजे, कारण की कलमपट्टी जर चांगल्या पद्धतीने बांधली तर त्याचं मोठ्या प्रमाणात आपल्याला योगदान मिळतं. कारण की जर कलमपट्टी चुकीच्या पद्धतीने बांधली आणि जर पाऊस पडला, पावसाचं पाणी जर आतमध्ये गेलं तर आपल्या कलमालाही बुरशी येत असते. त्यामुळे कलमपट्टी बांधते वेळेस चांगल्या पद्धतीने कलमपट्टी बांधा, अशा पद्धतीने बांधा की त्यामध्ये कसल्याही प्रकारचं पाणी जाणार नाही. शक्यतो दोन ते तीन वेळेच घ्या, कारण की जास्त प्रमाणात देखील जास्त वेळ घेतल्यानंतर देखील आपल्याला त्याचा अपकार जाणून येतो. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने वेळ घ्या. तर आपला कलम हा सक्सेस झाला. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पंचवीस दिवसाच्या आसपास आपला कलम हा सेट होईल आणि सेट झाल्यानंतर आपल्याला अपडेट्स देण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद.